आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या माध्यमातून अक्कलकोट शहर आणि तालुक्याचा कायापालट होत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अक्कलकोट येथील सभेत केले.
अक्कलकोट तालुक्यातील नगर परिषदांच्या निवडणुकींचा प्रचार अंतिम टप्प्यात असून प्रचाराची रणधुमाळी जोर धरत आहे. आज अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी नगर परिषदेच्या भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष तथा नगरसेवक पदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी, अंजली बाजारमठ आणि दुधनी नगर परिषदेचे उमेदवार अतुल मेनकुंदळे यांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अक्कलकोट येथे जाहीर सभा झाली. याप्रसंगी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, सचिन कल्याणशेट्टी यांनी आमदार झाल्यापासून अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील विकास कामांचा सपाटा लावलेला असून अक्कलकोट शहराला अत्याधुनिक सुविधा पुरवण्याचा सचिन कल्याणशेट्टी यांचा जो मानस आहे त्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी उभे असून अक्कलकोट, दुधनी आणि मैंदर्गी येथील मतदारांनी भाजपच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं.
पण सचिननी मला सांगितलं की आता तो आराखडा रिवाईज करण्याची आवश्यकता आहे. पुढच्या काळामध्ये पाचशे कोटी रुपयाचा आराखडा तयार होणार आहे, त्या आराखड्याला पूर्ण या ठिकाणी मदत आपण करणार आहोत. मागे मल्लिकार्जुन मंदिराचा देखील आपण भूमिपूजन केलं, पंच्याहत्तर टक्के काम तिथलं देखील पूर्ण झालेलं आहे. अमृतमधनं पंच्याहत्तर कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेला आपण दिले आहेत. पुढच्या तीन महिन्यामध्ये त्याचंही काम या ठिकाणी पूर्ण होणार आहे. एकशे चौदा कोटी रुपयाची रस्त्यांची कामं या ठिकाणी चाललेली आहेत. ड्रेनेजची एकशे अडुसष्ट कोटी रुपयाची कामं या ठिकाणी चालली आहेत. उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे, तेही काम आपण पूर्ण करणार आहोत. तालुका न्यायालयाकरता साठ कोटी रुपये आपण दिले आहेत. उत्तर दक्षिण पोलीस स्टेशनला आपण त्या ठिकाणी पैसे दिलेले आहेत. राजेसाहेब निर्मित तलावाच्या संवर्धनाकरता त्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि त्यासोबत वेगवेगळे जे आपले मार्ग आहेत त्या मार्गांच्या सुधारणेकरता जवळपास दोनशे शहाऐंशी कोटी रुपये हे आपण दिलेले आहेत. देगाव एक्सप्रेस कॅनलला साडेतीनशे कोटी रुपये आपण दिलेले आहेत. मोठ्या प्रमाणात जे जे आपण मागितलं त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी देण्याचं काम आपण केलं आहे. पण तरी देखील
तर पुढे बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या अनेक शासकीय योजना पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात सुरू असून जोपर्यंत मी राज्याचा मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचंही यावेळी फडणवीस यांनी सांगितलं.
म्हणायला लागले, आता या बीजेपी वाल्यांच्या इतक्या सीटा आल्या की आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
तर यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपल्या प्रास्ताविकात बोलताना विरोधकांनी माझ्यावर टीका करण्यापेक्षा तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होत असलेल्या विकास कामांचा स्वीकार करावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अक्कलकोट तालुक्यावर विशेष लक्ष असून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आतापर्यंत आपल्याला अक्कलकोटसाठी जे मागितलं ते दिलं असल्याचं सांगितलं.
आज साहेब तुम्ही अक्कलकोटला आलात, मागच्या वेळी भाषण केलं, तुम्ही सगळे आकडेवारी जाहीर करत होता, मी सांगत होतो पाणी पुरवठ्याला एवढे पैसे द्या, रस्त्याला एवढे पैसे द्या, मल्लिकार्जुन मंदिरासाठी एवढे पैसे द्या, तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी पैसे द्या, उजनीच्या पाण्यासाठी एवढे पैसे द्या. साहेब मी सांगत होतो, मी झाल्यावर तुम्ही सगळे मंजूर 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 सांगत होता. लोकांनाही वाटत होतं एवढे पैसे देणं कधी शक्य आहे का, पण माननीय देवा भाऊनी या अक्कलकोटच्या विकासासाठी करून दाखवलं. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीमध्ये एवढे पैसे, एवढा विकास कुणी करू शकला नाही, तेवढं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केलं. विरोधकांचं एकच आहे, जरी शिवसेना सत्तेतील महा आमचा घटक पक्ष असेल, निवडणुकीत स्वार्थासाठी शिवसेनेत आले आणि केलेली सगळे विकास कामं आमच्या नेत्यांनी केले म्हणून सांगत बसले. माझ्या महायुतीतल्या नेत्याबद्दल कोणाचा आक्षेप नाही, पण हे स्वार्थासाठी इथं आलेली लोक आहेत. मला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो, ही निवडणूक पूर्ण ताकदीने तिन्ही नगरपालिका लढतोय. या जिल्ह्याचे आपले लाडके पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ, त्यांचं किती आदर आभार मानायला पाहिजे तेवढं कमी आहे. खऱ्या अर्थानं पालकत्व हा शब्द त्यांनी त्या शब्दाला साजेसं काम केलं. भाऊ विकासाचा निधी असेल, बाकी राजकीय रणनीतीमध्ये जे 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 पाठबळ देता येतं ते सगळं जयाभाऊनी आम्हाला दिलं. तुमच्यासोबत तुम्ही जेवढं केलं तेवढं जयाभाऊनी इथं आम्हाला ताकद दिली आणि आम्ही निवडणूक ताकदीनं लढवतोय. मी जास्त बोलत नाही, कारण या जनतेने तुमचं काम जमिनीवर बघितलेलं आहे. आज अक्कलकोट भाऊ तुम्ही गावात जाताना याला अक्कल अक्कलकोट तोडलेलं, फोडलेलं, उकरलेलं सगळं अक्कलकोट बदलतंय. ह्या बदलत्या अक्कलकोटचे विश्वकर्मा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. तुमच्यामुळं या स्वामींच्या भूमीला आकार यायला लागले. स्वामींच्या भूमीला राज्यातील जी जनता येत आहे ती ही कामं बघून सुखावत आहे. दुधनीमध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली, महेंद्रगीमध्ये मोठ्या प्रमाणात केली. मी भाऊ तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो, शेवटी एवढे सांगू इच्छितो, तुमच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक आम्ही लढवत आहोत, मागच्या वेळी तीन नगरपालिकापैकी दोन जिंकलो होतो, ह्यावेळी अक्कलकोट, महेंद्रगिरी आणि दुधनी तिन्ही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही फडकून दाखवू एवढा आश्वास करतो. तिन्ही उमेदवार मिलन कल्याणशेट्टी युवक आहेत, आमच्या अंजलीताई त्यांचं घराघरात त्या महेंद्रगिरीमध्ये संपर्क आहे. अतुल मेळकुंदे साहेब खूप संघर्षातून उभा झालेला कार्यकर्ता आहे. साहेब आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो, अतुल मेळकुंदे दुधनीला एक सामान्य कार्यकर्ता, विरोधकांनी त्याच्यावर आमचे दुधनी एपीएमसीचे चेअरमन येत आहेत, ह्या दोघांवर हल्ला केला. दोघंही मेले म्हणून सोडून गेले होते, पण परमेश्वराने त्यांचा श्वास जिवंत ठेवला. एकटा मार्केट कमिटी सभापती झालाय, दुसरा आता नगराध्यक्ष होणार आहे. साहेब या स्वामींच्या पुण्यभूमीत तुम्ही पुन्हा जेव्हा याल तेव्हा तिन्ही नगराध्यक्ष तुमच्यासोबत व्यासपीठावर बसवायचं एवढं हमी देऊन पुन्हा एकदा आलेल्या जनतेचा आभार मानून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला व्यासपीठावरील छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचं स्वागत केलं, तर सुरुवातीला महेश इंगळे, दिलीप सिद्धे, अविनाश मडिखांबे, शिवशरण जोजन यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भाजपच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. अक्कलकोट शहरातील मंगरुळे चौकात आयोजित जाहीर सभेप्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, मिलन कल्याण शेट्टी, अमोलराजे भोसले, महेश बिराजदार, अंजली बाजारमठ, अतुल मेनकुंदळे, सद्दाम हुसेन शेरीकर, शिवशरण जोजन, श्रीशैल दुदगी, महादेव होटकर, नन्नू कोरबू, तात्या घोंगडे, बंटी राठोड, नवेद डांगे, अक्कलकोट शहर तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अक्कलकोट पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात.